नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने फळबागेविषयीच्या चर्चा, तिथल्या समस्या आणि समस्येचं निवारण कायम या प्लॅटफॉर्मवर करत असतो. मित्र हो, आज आपण आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये आहे आणि आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये असताना बऱ्याच शेतकऱ्यांना शंका कुशंका येत आहे की यावर्षी आमची झाडे, फळबागेमधील झाडे ही व्यवस्थित तानात गेलेली नाही, तिथे कायम व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, व्हेजिटेटिव्ह फ्लश आम्हाला दिसतो आहे. तर अशा वेळी शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम अवस्था आहे की बहार फुटेल की नाही. तर मित्र हो, जर अशी समस्या आपल्याला येत आहे, झाडामध्ये कायम ग्रीनरी दिसत आहे, नवीन व्हेजिटेटिव्ह ग्रोथ दिसत आहे, तर आपल्याला काय उपाययोजना इथे करायची आहे याचविषयी आपण थोड्याशा इथे टिप्स देऊ आणि ते आपण तिथे समजूनसुद्धा घेऊ. मित्र हो, आपल्याला पहिला उपाय करायचा आहे, झाडाच्या कॅनॉपीमध्ये आपल्याला जो रूट सिस्टम राहतो त्याला रूट प्रुनिंग तिथे करायची आहे. हलकी रूट प्रुनिंग. हलकी रूट प्रुनिंग या शब्दाचा अर्थ आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर जिथे आपले झाडाच्या कॅनॉपीमध्ये फीडर रूट राहतात, म्हणजे साधारणतः जिथे आपलं ड्रीप सिस्टम राहते तिथून दीड फूट ते दोन फुटापर्यंत जे रूट झोन राहतो त्याच्यामध्ये आपल्याला जे रूट आहे ते हलकेसे डिस्टर्ब करायचे आहे. हलकेशी जेव्हा तिथे आपण उखरी करतो तेव्हा फीडर रूट डिस्टर्ब होतात आणि तिथे झाड ताणात जातो. हे एक पद्धत आपण तिथे वापर करू शकतो. मात्र मित्र हो, लक्षात घ्या की त्याच शेतकऱ्यांनी या पद्धतीचा वापर करायचा आहे ज्या शेतकऱ्यांची झाडे ही हिरवीगार आहे, झाडाचा कॅनोपी मोठा आहे आणि झाड सुदृढ अवस्थेमध्ये आहे, त्यांनी या सिस्टमचा वापर करू शकता. यांनी काय होईल तर झाड हे अन्नद्रव्य आणि पाण्याचं शोषण कमी करेल आणि झाड हे स्ट्रेसमध्ये जाईल. तर ताणात नेण्यासाठी ही एक पद्धत आपण तिथे वापर करू शकतो. त्यानंतर मित्र हो पहा, ज्या शेतकऱ्यांना जमिनीमध्ये चुन्याचा वापर करायचा आहे, बरेच शेतकरी या पद्धतीचा वापर करतात, ही पद्धत चांगली आहे की नाही याविषयीसुद्धा तुम्हाला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्र हो, चुन्याचा वापर करत असताना तुम्हाला तुमच्या जमिनीचा पी एच काय याची खात्री असली पाहिजे. जर तुम्हाला खात्री नाही, तुम्हाला जमिनीचा पी एच माहिती नाही आणि तरीसुद्धा जर तुम्ही जमिनीमध्ये चुन्याचा अंधाधुंद वापर करता आहात तर अशा वेळी काय होईल तर जमिनीचा पी एच हा मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब होईल आणि अन्नद्रव्याचं लॉकिंग होईल. तर मग करायचं काय आहे तर त्याच शेतकऱ्यांनी चुन्याचा वापर करायचा आहे ज्यांना जमिनीचा पी एच माहिती आहे. म्हणजे जर श-, ज्या शेतकऱ्याची जमीन साडेसहा ते सात पी एचची आहे त्या शेतकऱ्यांनी तिथे चुन्याचा वापर करावा.
चुन्याचा वापर करताना तो किती करावा, तर झाडाच्या कॅनॉपीमध्ये साधारणतः आठ वर्षापुढील झाडाला अडीचशे ग्रामपर्यंत चुन्याचा वापर आपण तिथे करू शकतो. याचा वापर केल्याने काय होईल, तर जमिनीतील ओल तिथे तुटेल आणि झाडसुद्धा स्ट्रेसमध्ये जाण्यासाठी मदत करेल. दुसरी पद्धत आपल्याला ही वापरायची आहे. त्याचप्रमाणे मित्र हो पहा, बऱ्याच शेतकऱ्यांचा अजूनही एक प्रश्न येतो की आम्ही बोर्डो लिक्विड, बोर्डो द्रावणाची फवारणी करू शकतो का? तर मित्र हो हो आपण नक्कीच तिथे बोर्डो द्रावणाची फवारणी करू शकतो. बोर्डो द्रावणाच्या फवारणीने दोन फायदे होतात. एक म्हणजे फंगल डिसीजवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येते, त्याच्यामध्ये फायटोप्थोरा, गमोसिस, डिप्लोडिया किंवा तुमच्या झाडावर कुठलेही सॉईल बॉर्न किंवा झाडावर आलेले बुरशीजन्य रोग याच्यावर आपण एक चांगलं कंट्रोल करू शकतो. तर तुम्ही एक टक्का बोर्डो द्रावणाची फवारणीसुद्धा झाडावर घेऊ शकता. त्याच्यामुळे काय होईल, तर बोर्डो द्रावणामुळे झाड हे झाडाच्या पानामधील पाण्याची लेवल म्हणजे मॉइश्चर हे शोषल्या जाते आणि झाड स्ट्रेसमध्ये दिसायला लागते. झाडामध्ये जी पाने आहे ती पिवळी दिसायला लागतात आणि झाडामध्ये पानामध्ये एक नाली पडते. अशा वेळीसुद्धा झाड स्ट्रेसमध्ये जाते. तर तुम्ही या दोन तीनही पद्धतीचा वापर करून झाडाला ताणामध्ये नेऊ शकता आणि या तिन्ही पद्धतीचा वापर करून झाडाला स्ट्रेस मॅनेजमेंट आपण करू शकतो. तर आंबिया बहार घेतेपूर्वी ज्या शेतकऱ्यांना समस्या येत आहे की आम्ही झाडाला आता ताण कसा देऊ, कारण आता आपल्याकडे पंधरा ते वीस दिवस बाकी आहे आणि या बाकी दिवसांमध्ये आपल्याला शॉर्ट टाईम प्लॅनिंग करणे आहे. तर इथे आपण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की जिथे ज्या शेतकऱ्यांना छोटा व्हेजिटेटिव्ह ग्रोथची समस्या येत आहे, झाड लिकेज होत आहे, त्यांना मी एक ग्रेड सांगितला होता न्यूट्री कॉम्प्लेक्स झिरो नऊ छेचाळीसचा, त्याचासुद्धा अडीच ते तीन ग्रामने वापर करून झाडाचा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण तोडू शकतो. तर ह्या सर्व उपाययोजना करून आपल्याला कमी वेळेमध्ये आता झाडाला ताणामध्ये नेणे आहे. तर मित्र हो, मी दिलेल्या ह्या ज्या टिप्स आहे याचा व्यवस्थितरित्या तुम्ही समजून त्याचं प्लॅनिंग करून आपल्या बागेमध्ये त्याचा वापर करावा, हीच विनंती. धन्यवाद.